नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर सविस्तर बोलणार आहोत जो सध्या महाराष्ट्रात खूप महत्त्वाचा ठरलाय, म्हणजे मराठा समाजातील पात्र व्यक्तींसाठी कुणबी जात प्रमाणपत्र मिळवण्याची जी प्रक्रिया आहे त्यावर.
हो, अगदी. आणि आपली ही चर्चा मराठा कुणबी प्रमाणपत्र प्रक्रिया संपूर्ण मार्गदर्शन या माहितीतून घेतलेल्या काही भागांवर आधारित असेल. आपण शासनाचे नियम, नेमके कोणते पुरावे लागतात आणि प्रक्रिया कशी आहे यावर लक्ष देऊ.
बरोबर. म्हणजे आपलं उद्दिष्ट हे आहे की ऐकणाऱ्यांना नेमकी प्रक्रिया समजावी, कोण अर्ज करू शकतं, पुरावे काय लागतात आणि हे सगळं शासनाच्या नियमांप्रमाणे कसं चालतं हे स्पष्ट व्हावं. म्हणजे अर्ज कसा करायचा, काय अडचणी येऊ शकतात, सगळंच बघूया.
हो, नक्की.
तर मग सध्याची परिस्थिती आणि शासनाची भूमिका यापासून सुरुवात करूया का? एक जी आर काढलाय आणि समिती नेमलीय हे तर ऐकलंय, पण नेमकी भूमिका काय आहे शासनाची?
हम्म शासनाची भूमिका अगदी केंद्रित आणि स्पष्ट आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यांनी हे ठरवलंय की प्रमाणपत्र फक्त अशाच मराठा व्यक्तींना मिळेल ज्यांच्या जुन्या महसुली किंवा शैक्षणिक नोंदी आहेत.
अच्छा, म्हणजे सरकारी कागदपत्रांमध्ये.
हो, सरकारी कागदपत्रांमध्ये कुणबी असा स्पष्ट उल्लेख असेल तरच. इथे मागणी केली म्हणून मिळणार नाही, तर पुरावा असेल तरच मिळेल. पुरावा महत्वाचा आहे.
ओके, म्हणजे ही प्रक्रिया पूर्णपणे पुराव्यांवरच आधारित आहे. फक्त मराठा समाजाचे सदस्य असणं पुरेसं नाही. मग कोणत्या प्रकारच्या कागदपत्रांची तपासणी होणार आहे? कारण जुनी कागदपत्र मिळवणं हेच एक मोठं काम आहे.
अगदी बरोबर. ते एक आव्हान आहेच, पण शासनाच्या नियमांप्रमाणे ते अनिवार्य आहे. तपासल्या जाणाऱ्या कागदपत्रांमध्ये मुख्यत्वे येतात जमिनीचे जुने अभिलेख, जसे की जुने सात बारा उतारे, आठ खाते उतारे, फेरफार नोंदी असतील किंवा अगदी जुनी खरेदी खतं ज्यात जातीचा उल्लेख असेल.
हम्म.
यासोबतच जुने गॅझेटियर्स, विशेषतः ब्रिटिशकालीन किंवा संस्थानकालीन. त्या काळातले गॅझेटियर्समधले उल्लेख खूप महत्वाचे मानले जातात.
हे गॅझेटियर्स नाव सारखं ऐकायला मिळते हल्ली. त्यांचं नेमकं महत्त्व काय आहे या प्रक्रियेत?
बर, गॅझेटियर म्हणजे काय? तर त्या त्या भागाची, म्हणजे गाव, समाज, अर्थव्यवस्था यांची सविस्तर माहिती देणारं जुनं सरकारी प्रकाशन. ब्रिटिश काळात आणि संस्थान काळात त्यात जात आधारित नोंदी पण केलेल्या आढळतात.
अच्छा.
त्यामुळे जर समजा एखाद्या व्यक्तीच्या पूर्वजांचा उल्लेख त्या गॅझेटियरमध्ये कुणबी म्हणून सापडला, तर तो एक अत्यंत भक्कम अधिकृत पुरावा मानला जातो, कारण ती त्यावेळच्या प्रशासकीय व्यवस्थेने केलेली नोंद असते.
हे खरंच खूप महत्वाचं आहे. बरं, जमिनीच्या कागदपत्रांशिवाय अजून कोणते पुरावे चालतात?
शैक्षणिक नोंदी पण महत्वाच्या आहेत, म्हणजे जुने शाळा सोडल्याचे दाखले, ज्याला आपण लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणतो, ज्यावर जातीची नोंद असायची.
हो.
तसंच जन्म किंवा विवाहाच्या सरकारी नोंदी जर त्याच जातीचा स्पष्ट उल्लेख असेल तर तेही पुरावे म्हणून स्वीकारले जाऊ शकतात.
आणि समजा एखाद्या व्यक्तीच्या अगदी जवळच्या रक्ताच्या नातेवाईकाकडे, म्हणजे वडील, सख्खे चुलते किंवा आजोबा यांच्याकडे आधीच वैध कुणबी प्रमाणपत्र असेल तर?
त्याचा फायदा होतो.
हो, त्याचा नक्कीच फायदा होतो. जर वडील, सख्खे चुलते किंवा आजोबा म्हणजे वडिलांच्या बाजूचे रक्ताचे नातेवाईक यांच्याकडे आधीच मिळालेलं वैध कुणबी प्रमाणपत्र असेल तर ते एक महत्वाचा दुवा म्हणून वापरता येतं.
पण फक्त प्रमाणपत्र असून चालतं?
नाही, फक्त प्रमाणपत्र असून चालत नाही. त्या व्यक्तीशी आपलं रक्ताचं नातं आहे हे सिद्ध करणारा अधिकृत पुरावा पण लागतो. यासाठी मग शिधापत्रिका म्हणजे रेशन कार्ड किंवा तहसीलदारांनी प्रमाणित केलेली वंशावळ सादर करावी लागते.
हम्म, म्हणजे नातं सिद्ध करणं पण तितकंच महत्वाचं आहे. तर या सगळ्या चर्चेतून पात्रतेचा सगळ्यात महत्वाचा मुद्दा कोणता ठरतो? असलेल्या जुन्या अधिकृत सरकारी किंवा निमसरकारी कागदपत्रांमध्ये कुणबी जातीचा स्पष्ट, निस्संदिग्ध आणि वाचता येईल असा उल्लेख हवा. त्यात कोणतीही संदिग्धता नको.
हे पुन्हा एकदा अधोरेखित
करूया. म्हणजे केवळ मराठा समाजात जन्म घेतला म्हणून प्रमाणपत्र मिळणार नाही, कागदोपत्री पुरावा हाच आधार आहे.
ठीक आहे, आता आपण प्रत्यक्ष अर्ज प्रक्रियेकडे वळूया. समजा एखाद्या व्यक्तीकडे हे आवश्यक पुरावे आहेत, तर अर्ज करण्यापूर्वी काय तयारी करावी लागेल? कोणती कागदपत्र तयार ठेवाली?
हो, अर्ज करण्यापूर्वी काही गोष्टी तयार ठेवणं महत्वाचं आहे. पहिलं म्हणजे अर्जदाराचं स्वतःचं ओळखपत्र, आधार कार्ड, निवडणूक ओळखपत्र वगैरे. मग रहिवासाचा पुरावा, वीज बिल, पाणी बिल, रेशन कार्ड किंवा पत्त्याचा इतर कुठलाही सरकारी पुरावा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुराव्यांची कागदपत्र.
हो, ती तर लागणारच. वडिलोपार्जित जमिनीचे जुने पुरावे, शक्यतो एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचे किंवा त्याही आधीचे सातशे बारा, आठ, फेरफार, खरेदी खत. जर गॅझेटियरमध्ये नोंद असेल तर त्या संबंधित पानांची प्रमाणित प्रत.
हम्म.
शैक्षणिक नोंदी असतील तर शाळा सोडल्याचा दाखला. आणि जर रक्ताच्या नातेवाईकाचं कुणबी प्रमाणपत्र जोडणार असाल तर ते प्रमाणपत्र आणि नातं सिद्ध करणारा पुरावा म्हणजे वंशावळ किंवा शिधापत्रिका.
आणि अजून काही?
हो, या सगळ्यासोबत एक अत्यंत महत्त्वाचा कागद लागतो, तो म्हणजे शपथपत्र, ॲफिडेव्हिट.
ओके. अ, ही सगळी कागदपत्र जमा झाली की मग अर्ज नक्की कुठे करायचा? ऑनलाईन सोय आहे का काही?
हो, अर्ज करण्यासाठी दोन मुख्य पर्याय आहेत. पहिला आणि सोयीचा मार्ग म्हणजे ऑनलाईन. महाराष्ट्र शासनाचं आपले सरकार पोर्टल आहे, तिथे जात प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट या सेवेखाली अर्ज करता येतो. तिथे माहिती भरून कागदपत्र स्कॅन करून अपलोड करावी लागतात.
आणि ज्यांना ऑनलाईन प्रक्रिया करायची नाहीये किंवा जमत नाहीये त्यांच्यासाठी?
त्यांच्यासाठी ऑफलाईन अर्ज करण्याचा पर्याय आहेच. ते आपल्या संबंधित तहसील कार्यालयात किंवा तालुका दंडाधिकारी कार्यालय म्हणजे एस डी एम ऑफिस किंवा अगदी जवळच्या सी एस सी केंद्र म्हणजे आपले सरकार सेवा केंद्र किंवा सेतू केंद्र इथे जाऊन अर्ज दाखल करू शकतात.
तिथे फॉर्म मिळतो आणि कागदपत्रांसोबत तो जमा करायचा.
बरं. अर्ज दाखल झाला की मग पुढे काय होतं? ही पडताळणी कशी होते? किती टप्पे असतात यात?
अर्ज आणि पुराव्यांची पडताळणी साधारणपणे दोन मुख्य स्तरांवर होते. पहिला स्तर असतो ग्राम पातळीवरचा. काही ठिकाणी ग्राम दक्षता समिती आणि स्थानिक महसूल अधिकारी म्हणजे तलाठी किंवा मंडळ अधिकारी हे प्राथमिक तपासणी करतात. विशेषतः स्थानिक पातळीवरची कागदपत्र तपासतात.
आणि मग अंतिम निर्णय किंवा पडताळणी कुठे होते?
हे कोणी सक्षम अधिकारी असतील ते सर्व कागदपत्रांची सखोल तपासणी करतात. म्हणजे जुन्या नोंदी, गॅझेटियर उल्लेख सगळं तपासतात. त्यांची खात्री झाली की पुरावे नियमानुसार आहेत, मग ते प्रमाणपत्र जारी करतात.
या सगळ्या प्रोसेसला साधारणपणे किती वेळ लागू शकतो? म्हणजे नेहमीच्या जात प्रमाणपत्रापेक्षा जास्त वेळ लागणार का?
सामान्यतः इतर जात प्रमाणपत्रांसाठी अर्ज केल्यापासून एकवीस ते पंचेचाळीस दिवसांचा कालावधी लागतो असं सरकारी नियमात आहे. पण ह्या विशिष्ट कुणबी प्रमाणपत्राच्या बाबतीत जिथे खूप जुन्या नोंदी तपासायच्या आहेत, अगदी शंभर दीडशे वर्षांपूर्वीच्या, तिथे साहजिकच जास्त वेळ लागण्याची शक्यता नाकारता येत नाही.
हो, ते खरंय.
कारण या नोंदी शोधणं, त्या वाचणं, त्यांची सत्यता पडताळणं हे वेळखाऊ काम आहे, किचकट असू शकतं. त्यामुळे अर्जदारांनी थोडा संयम ठेवणं गरजेचं आहे.
बरोबर. इतक्या जुन्या नोंदणी तपासणं प्रशासनासाठी पण सोपं नसेल. आता एका महत्वाचा पण जरा संवेदनशील मुद्द्याकडे येऊया. या संपूर्ण प्रक्रियेत काही संभाव्य अडचणी किंवा वादाचे मुद्दे आहेत का? कारण या विषयाला एक सामाजिक आणि राजकीय बाजू पण आहे.
हो, निश्चितच. हा विषय खूप संवेदनशील आहे आणि त्याचे सामाजिक परिणाम दिसतायत. एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इतर मागासवर्गीय ओबीसी समाजामध्ये जे काही गट आहेत त्यांच्याकडून या प्रक्रियेला आणि मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याला आक्षेप घेतला जातोय.
अच्छा.
त्यांचं म्हणणं असं आहे की यामुळे ओबीसी आरक्षणाच्या कोठ्यावर परिणाम होईल आणि स्पर्धा वाढेल. अर्थात आपण इथे फक्त माहिती स्रोतात जसं दिलंय तशी वस्तुस्थिती मांडतोय, कोणतीही बाजू घेत नाही आहोत.
हे महत्वाचं आहे की आपण फक्त माहिती देतोय. बरं, याला कायदेशीर आव्हान मिळण्याची शक्यता किती आहे?
अशी शक्यता अनेक कायदेतज्ज्ञ आणि सामाजिक निरीक्षक वर्तवत आहेत. हे खरंय, या शासन निर्णयाला किंवा त्यावर आधारित प्रमाणपत्रांना भविष्यात कोर्टात आव्हान दिलं जाऊ शकतं. तसं झालं तर मग कायदेशीर प्रक्रिया सुरू होईल. पण आजच्या तारखेला बोलायचं झाल्यास शासनाचा जो जी आर आहे आणि त्या आधारे जी प्रक्रिया सुरू आहे तीच अधिकृत आणि लागू आहे.
हं.
अर्जदारांनी सध्या तरी त्यानुसारच कार्यवाही करणं अपेक्षित आहे.
हे स्पष्ट झालं. सध्या जी प्रक्रिया आहे त्यानुसारच अर्ज करायचा आहे. तर मग जे इच्छुक आहेत त्यांच्यासाठी आपण एक कृती योजना किंवा चेकलिस्ट सारखं काहीतरी मांडू शकतो का? म्हणजे अर्जदाराने काय काय पावलं उचलावी?
हो, नक्कीच. एक सोपी चेकलिस्ट अशी असू शकते बघा. पहिलं म्हणजे पुरावे गोळा करा. घरात नातेवाईकांकडे जे काही जुने कागद असतील, जमिनीचे, शाळेचे, जन्ममृत्यू नोंदी, गॅझेटियर उतारे, ते शोधा आणि एकत्र करा.
पहिलं पाऊल शोध मोहीम.
अगदी. दुसरं, ऑनलाईन पोर्टल तपासा.
आपले सरकार पोर्टलवर जाऊन बघा. खातं नसेल तर तयार करा. अर्जाची प्रक्रिया, कागदपत्रांची यादी नीट वाचा. तिसरं, स्थानिक चौकशी करा. म्हणजे संबंधित तहसील ऑफिस किंवा तलाठी कार्यालयात संपर्क साधा आणि प्रक्रियेबद्दल विचारा.
हं.
चौथं, नातेवाईकांचं प्रमाणपत्र. जर वडील, चुलते, आजोबा यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र असेल तर ते मिळवा आणि नातं सिद्ध करणारा पुरावा म्हणजे वंशावळ तयार ठेवा. आणि पाचवं, शपथपत्र तयार करा. वकिलामार्फत किंवा स्वतः माहिती घेऊन त्याचा मसुदा तयार करा आणि नोटरी किंवा सक्षम अधिकाऱ्याकडून ते प्रमाणित करून घ्या. हे अर्जासोबत जोडणं महत्त्वाचं आहे.
तुम्ही शपथपत्राचा उल्लेख केलात, ते नेमकं काय असतं आणि त्यात काय लिहावं लागतं, थोडं सांगाल का?
हो, शपथपत्र म्हणजे एक कायदेशीर डॉक्युमेंट ज्यात अर्जदार शपथेवर काही गोष्टी जाहीर करतो. या प्रकरणात शपथपत्रात साधारणपणे अर्जदाराचं पूर्ण नाव, पत्ता, वय, धर्म, जात मराठा हे सगळं असतं. आणि महत्त्वाचं म्हणजे तो कोणत्या पूर्वजाचं, उदाहरणार्थ आजोबा, पणजोबा, कोणत्या नोंदीच्या आधारावर, उदाहरणार्थ अमुक सालचा सातशे बारा किंवा अमुक गॅझेटियरमधील नोंद कुणबी प्रमाणपत्रासाठी अर्ज करत आहे याचा स्पष्ट उल्लेख लागतो.
ओके.
त्या पूर्वजासोबत त्याचं नातं काय आहे हे पण सांगावं लागतं.
आणि त्यात अजून काय महत्वाचं असतं?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अर्जासोबत जोडलेले सगळे पुरावे खरे आणि बरोबर असल्याची घोषणा करावी लागते. तसंच अर्जदार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी आहे आणि त्यांनी यापूर्वी कुणबी जात प्रमाणपत्र घेतलेलं नाहीये किंवा घेतलं असेल तर त्याचा तपशील हे नमूद करावं लागतं. हे शपथपत्र स्टॅम्प पेपरवर तयार करून नोटरी किंवा शासनाने अधिकार दिलेल्या अधिकाऱ्यासमोर सही करून प्रमाणित म्हणजे अटेस्ट करून घ्यावं लागतं.
ही माहिती खूप उपयोगी आहे. आता काही नेहमी विचारले जाणारे प्रश्न घेऊया, एफ ए क्यूज. पहिला आणि बहुतेक सगळ्यात जास्त विचारला जाणारा प्रश्न, प्रत्येक मराठा व्यक्तीला हे कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे का?
याचं उत्तर अगदी स्पष्ट आणि सरळ आहे, नाही. हे प्रमाणपत्र फक्त आणि फक्त अशाच मराठा व्यक्तींना मिळेल ज्यांच्याकडे त्यांच्या पूर्वजांच्या नावे कुणबी असा उल्लेख असलेले आणि शासनाने ठरवून दिलेल्या कालावधीतले आणि प्रकारचे म्हणजे महसुली, शैक्षणिक, गॅझेटियर अधिकृत सरकारी पुरावे आहेत. पुराव्याशिवाय प्रमाणपत्र मिळणार नाही, हे अगदी स्पष्ट आहे.
बरोबर. दुसरा प्रश्न, ऑनलाईन अर्ज केला तरी कागदपत्र प्रत्यक्ष जाऊन दाखवावी लागतात का?
हो, जरी अर्ज ऑनलाईन भरता आला आणि कागदपत्र अपलोड करता आली तरी शेवटी पडताळणीसाठी मूळ कागदपत्र संबंधित अधिकाऱ्यासमोर सादर करावी लागण्याची शक्यता जास्त असते. म्हणजे पडताळणी प्रक्रिया ही बऱ्याच अंशी ऑफलाईनच होते. ऑनलाईन अर्ज फक्त प्रक्रिया सोपी करतो.
ठीक आहे. आणि तिसरा महत्वाचा प्रश्न, समजा एखाद्याचा अर्ज काही कारणाने नाकारला गेला तर पुढे काय करायचं?
अर्ज नाकारला तर पहिलं काम म्हणजे अर्ज का नाकारला याचं लेखी कारण मिळवावं. जर कारण पुराव्यांची कमतरता असेल तर अजून योग्य पुरावे गोळा करून पुन्हा अर्ज करता येतो.
आणि जर अर्जदाराला वाटत असेल की अर्ज योग्य असूनही चुकीच्या पद्धतीने नाकारला गेलाय, तर तो निर्णयाविरुद्ध वरिष्ठ अधिकाऱ्याकडे म्हणजे उपविभागीय अधिकारी, एस डी ओ किंवा जिल्हाधिकारी यांच्याकडे अपील दाखल करू शकतो. त्याची एक ठरलेली प्रक्रिया आहे.
उत्तम. बऱ्याच प्रश्नांची उत्तरं मिळाली. आता आपण चर्चेच्या शेवटाकडे येतोय. समजा कोणी आजच ठरवलं की ही प्रक्रिया सुरू करायची आहे, तर पुढच्या सात दिवसात त्यांनी काय ठोस पावले उचलावीत? एक क्विक ॲक्शन प्लॅन काय असू शकतो?
नक्कीच. पुढच्या सात दिवसांसाठी एक कृती योजना अशी असू शकते. पहिलं, शोध मोहीम सुरू करा. घरात, गावाकडे, नातेवाईकांकडे असलेले सर्व जुने कागदपत्र शोधा, विशेषतः जमिनीचे, शाळेचे. त्यांचे फोटो काढा किंवा स्कॅन करा.
Step one, document hunt.
अगदी. दुसरा, डिजिटल तयारी. आपले सरकार पोर्टलवर नोंदणी करा. अर्जाचा नमुना आणि कागदपत्रांची यादी नीट वाचा. तिसरं, स्थानिक संपर्क साधा. ग्रामपंचायत किंवा तलाठी कार्यालयात जाऊन प्राथमिक चौकशी करा. त्यांना प्रक्रियेबद्दल काय माहिती आहे हे जाणून घ्या.
हम्म.
चौथं, नातेवाईकांशी बोला. ज्यांच्याकडे जुने पुरावे किंवा प्रमाणपत्र मिळण्याची शक्यता आहे त्यांच्याशी संपर्क साधा. वंशावळ तयार करायचं काम सुरू करा. पाचवं, शपथपत्राची तयारी करा. त्यासाठी लागणारी माहिती म्हणजे पूर्वजांची नावं, नोंदीचा तपशील हे सगळे एकत्र करा. शक्य असल्यास वकिलाचा सल्ला घ्या किंवा किमान मसुदा तयार ठेवा.
खूपच व्यावहारिक आणि उपयुक्त माहिती दिलीत आपण. तर आजच्या या सविस्तर चर्चेतून हे अगदी स्पष्ट होतंय की मराठा समाजातील पात्र व्यक्तींसाठी कुणबी प्रमाणपत्र मिळवण्याची प्रक्रिया ही पूर्णपणे ऐतिहासिक नोंदी आणि महसुली पुराव्यांवर काटेकोरपणे आधारलेली आहे. यात अर्जदाराला स्वतःच पुढाकार घ्यावा लागणार आहे, योग्य आणि अधिकृत पुरावे गोळा करावे लागतील आणि शासनाने जे नियम घालून दिलेत त्यांचं पालन करावं लागेल.
हो, ही प्रक्रिया वेळखाऊ वाटू शकते, कदाचित थोडी गुंतागुंतीची पण वाटेल, पण नियमांनुसार पुरावे सादर करणं हाच याचा गाभा आहे. इथे प्रशासकीय अधिकाऱ्यांची भूमिका पडताळणी करण्याची आहे, तर पुरावे सादर करण्याची मुख्य जबाबदारी अर्जदाराची आहे.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार करण्यासारखा मुद्दा इथे मांडायला हवा. आपण पाहिलं की या प्रक्रियेत शंभर दीडशे वर्षांपूर्वीच्या नोंदींना, ज्या त्यावेळच्या प्रशासकीय गरजेतून तयार झाल्या होत्या, त्यांना आज किती निर्णायक महत्त्व मिळालंय. म्हणजे एखाद्या व्यक्तीची किंवा समूहाची ओळख ठरवण्यासाठी इतक्या जुन्या कागदपत्रांवर अवलंबून राहावं लागतंय.
खरंच, हा एक महत्त्वाचा पैलू आहे या सगळ्या प्रक्रियेचा. विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की अशा ऐतिहासिक दस्तऐवजांच्या आधारावर, जे कदाचित खूप वेगळ्या सामाजिक राजकीय परिस्थितीत तयार झाले होते, त्यांच्या आधारावर आजच्या काळात सामाजिक आणि प्रशासकीय ओळख निश्चित करण्याचे दीर्घकालीन परिणाम काय असू शकतील?
हम्म.
याचे समाजाच्या जडणघडणीवर आणि भविष्यातल्या प्रशासकीय धोरणांवर काय प्रभाव पडू शकतात, यावर खरंच आपण सगळ्यांनीच विचार करायला हवा.